सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात, म्हणजे कधी चांगले होतात, कधी वाईट होतात. जास्त प्रमाणात तर वाईटच होतात. अतिशय गलिच्छ व्हिडिओ सुद्धा व्हायरल होताना आपण बघतो, परंतु चला तो भाग वेगळा. काल अतिशय चांगला आणि अतिशय सुंदर असा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. एका आजोबाने आजीला गिफ्ट द्यायचं होतं, म्हणजे आजोबाचं आजीवरचं प्रेम व तसेच माणुसकीची जाणीव असलेला हा व्हिडिओ आहे. तर आजोबांना आजींना गिफ्ट द्यायचं होतं. प्रेम बघा, एक पोत आणि एक डोरलं गिफ्ट द्यायचं होतं. जवळपास रक्कम होती अडीच हजार. तर ते गेले गोपिका ज्वेलर्स इथे, संभाजीनगरमधील छत्रपती संभाजीनगरमध्ये गोपिका ज्वेलर्स आहे, तिथे ते गेले. तर त्या मालकाने मोठं मन दाखवलं आणि अडीच हजाराची जी पोत होती, जे डोरलं होतं, त्यांच्याकडून फक्त आजी आजोबांकडून फक्त वीस रुपये घेतले. तर अतिशय चांगला आणि अतिशय सुंदर असा व्हिडिओ आपल्याला बघायला मिळाला. आजकालचं प्रेम तर आपण बघतोच, त्यामुळे हा व्हिडिओ अत्यंत सुंदर आणि अतिशय भावनिक व्हिडिओ आहे. नक्कीच आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.